सर्वांनी आणि मंत्रिमंडळाने एकत्रित बैठक घेऊन शेतकऱ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी मदत जवळपास रुपये 31,628 ची मदत जाहीर केलेली आहे. ही मदत कशा संदर्भात आहे, कशी आहे आणि या मदतीमध्ये काय काय योजना आणि काय काय लाभ, काय काय मदत ही होणार आहे, त्याकरिता आजची आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
तर यावर्षी जुलैपासून सप्टेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतिशय अतोनात नुकसान झालं. संकट शेतकरी बांधव ओढवलं. आपण पाहता एवढा प्रचंड महापूर, प्रचंड पाऊस, पावसाचं प्रमाण आणि एवढा लांब पिरियड, पावसाचा कालावधी लांब, त्यामुळे सततच्या पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. मग ते सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर फळझाड असेल, द्राक्ष असेल, सर्व शेतकरी जे जे पेरलं त्या प्रत्येक मालांचं, शेतमालाचं नुकसान प्रचंड प्रमाणात झालं. शेतकरी अवालदीर झाला. शेतकऱ्याला मदत द्यावी हे भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार कटिबद्ध होतं. संपूर्ण सारासार बाबीचा विचार करून प्रत्यक्ष आलेल्या अहवालानुसार झालेल्या नुकसानीच्या आकड्याचा विचार करून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बांधावर जाऊन दोन्ही डेप्युटी सीएम आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार हे सुद्धा आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचे सर्व मंत्री, सर्व आमदार बांधावर जाऊन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं कार्य केलं. परंतु शेतकरी बांधव जोपर्यंत त्या संकटातून उभारत नाही, बाहेर येत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं कार्य पूर्ण होत नाही. म्हणून 7 ऑक्टोबरच्या महाराष्ट्र कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात कॅबिनेटची जी बैठक झाली, त्या महाराष्ट्र कॅबिनेटच्या बैठकीत संपूर्ण मंत्रिमंडळाने शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात आजपर्यंतच्या महाराष्ट्राचा इतिहास अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांना एवढी मदत जवळपास 32,000 कोटी, 31,628 कोटीची तरतूद या मदतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलास देण्याचं कार्य आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातलं महायुतीचं शासनानं केलं आहे. या मदतीचं जेव्हा आपण विश्लेषण पाहतो तर तो कोरडवाहू असलेल्या शेतकऱ्याला 8,500 रुपये जाहीर केलं होतं.
ते 2 हेक्टरची NDRFची केंद्र शासनाची NDRFची मदत म्हणजे निकष होते, त्या निकषाच्या बाहेर जाऊन ती मदत 2 हेक्टरच्या ऐवजी 3 हेक्टर 8,500 रुपये आणि अधिक 10,000 रुपये रब्बीच्या पेरणीसाठी सोयाबीन यानंतर हरभरा, चना सर्व सरसकट रब्बीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये असे 18,500 रुपये जे बिना ओलीत असलेले कोरडवाहू शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत जवळपास 55,500 रुपये प्रत्येक ज्या शेतकऱ्यांची जमीन 3 हेक्टर असेल, 2 हेक्टर असेल तर त्याला 37,000 भेटेल, 1 हेक्टर असेल तर त्या तुलनेत जमिनीच्या तुलनेत शेतकऱ्यांना प्रत्येक शेतकऱ्याला मदत भेटणार आहे. खरं तर यातही जे हंगामी बागायत आहे म्हणजे आपण जिरायत म्हणतो त्या शेतकऱ्यांना 27,000 भेटणार आहे. बागायती शेती आपल्याकडे नाही आहे त्यांना जवळपास 32,500 भेटणार आहे, परंतु बागायती शेती आपल्याकडे नाही आहे. संत्रा असेल, द्राक्ष असेल, केळी असेल असं फळझाडाचे शेती नसल्यामुळे ती लाभ आपल्या विदर्भाला सहसा फार आपल्या वणी विधानसभा क्षेत्राला मिळणार नाही. परंतु हे दोन 18,500 प्रति हेक्टर आणि 27,000 रुपये प्रति हेक्टर हे दोन्ही मदत सर्व सरसकट सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी NDRF जे 65 मिलीची पावसाची अट होती ती अट सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळानं ती अट सुद्धा शिथिल केली. 65 मिलीमीटर पाऊस असायला पाहिजे ही अट सुद्धा आता बंधनकारक नाही, ते शिथिल केल्यामुळे त्याचा लाभ प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी बांधवांना होणार आहे. त्याशिवाय ज्यांनी विम्याचे पैसे भरले बँकेच्या लोनच्या माध्यमातून किंवा इतर बाबी ज्यांना विम्याचे पैसे अतिरिक्त भेटणार आहे. पीक विमा काढायला 45 लाख शेतकरी आहे, अशा जवळ 45 लाख शेतकऱ्यांना 17,000 रुपये प्रति हेक्टर रुपये अनुदान भेटणार आहे. ज्या जमिनी तरडून गेल्या पावसाच्या पुरामुळे ते नदी किनारे जे वर्धा नदीचे आणि पैनगंगा नदीचे किनारे शेतकरी आहे त्या शेतकरी जमीन तरडून गेल्या अशा शेतकऱ्यांना 47,000 रुपये कॅश स्वरूपात व MRGच्या माध्यमातून नरेगाच्या माध्यमातून 3 लाख रुपयाची मदत अशी आपण 3.5 लाख रुपयाची मदत माती भरण्यासाठी, कारण ती तरडून गेल्या जमिनीत जे माती उपजत जमीन राहत नाही मग त्यांना तलावाची असेल उपजत जमीन चांगली माती भरण्यासाठी जवळपास 3.5 लाख रुपये प्रति हेक्टरी मदत भेटणार आहे. पशुधनात सुद्धा फार मोठ्या प्रमाणात यात तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या विहिरी नदीच्या पाण्यामुळे झाड उपसून पूर्ण विहिरी भरल्या आणि त्या विहिरीमध्ये पूर्ण जाळ जमा झाला. अशा शेतकऱ्यांना त्या विहिरीतलं जाळ बाहेर काढणं अतिशय कठीण काम होतं, ते शक्य नव्हतं. अशाही प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांच्या विहिरीत पुराच्या पाण्यामुळे जाळ भरलं अशांना प्रत्येकांना 30,000 रुपयाची मदत महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टीमुळे क्षेत्र जाहीर केलं.
अतिवृष्टीमुळे पाण्यामुळे वीज पडून ज्यांचा मृत्यू झाला दुर्दैवानं, अशा प्रत्येक मृत पडलेल्या व्यक्तींना 4 लाख रुपयाची मदत दिली, जाहीर केली. जवळपास 40 ते 60% ज्यांना अपंगत्व आलं अशांना 74,000 रुपये, 60% जास्त असेल अशांना 2.5 लाख रुपये मदत. जे एखादा जखमी झाला असेल पुराच्या पाण्यामुळे याच्यामुळे अशा शेतकऱ्यांना सुद्धा 16,000 रुपये 8 दिवस ऍडमिट असेल अशांना सुद्धा 16,000 रुपये मदत देण्याचा या शासनानं जाहीर केला. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काही तर सर्व शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून, डायरेक्ट बेनिफिशरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहे.
शेतकऱ्यांना मिळेल का?
सर म्हणजे 3 हेक्टर मर्यादा आहे. तुमची जमीन जर समजा 2 हेक्टर असेल तर तुम्हाला 3 हेक्टरचे पैसे भेटणार नाही, तुम्हाला 36,000 भेटेल, 37,000. जमीन तुमची 1 हेक्टर असेल तर तुम्हाला 18,500 भेटेल. तुमची जमीन समजा 1 एकर असेल तर तुम्हाला ते 8,000 भेटेल. त्या 18,500 रुपये प्रति हेक्टरी 2.5 एकराले, पण मर्यादा 3 हेक्टर. परंतु ते असताना तुमची जमीन प्रत्यक्षात किती आहे, जमीन जर अर्धा एकर असेल, 1 एकर असेल तुमच्या त्या हिशोबाने भेटेल. जमीन समजा तुमचे 10 एकर असेल तर ते 7.5 एकर ही मर्यादा आहे. विरोधी पक्षाचं कामच आहे. 8,500 दिले असते तेवढं म्हटलं असतं, 18,500 रुपये तेच म्हटलं असतं. मला सांगा, विरोधी पक्षाचा आता महाराष्ट्रात 2014 नंतर महायुतीचं शासन आहे. 2014 पूर्वी विरोधी पक्षाचं सरकार 15 वर्ष 20 वर्ष होतं ना, त्यांनी आतापर्यंत स्वतःच आरशात पाहून पाहावं की आपण मदत दिली का. म्हणजे 17,500 रुपये देऊनही विरोधी पक्षाचं समाधान झालं तर मग विरोधी पक्ष नाही ते. तुम्ही काही दिलं विरोधी पक्षाचं समाधान होत नाही. विरोधी पक्षाची लोकशाहीमध्ये ती जबाबदारी असते, विरोधी भूमिका मांडणं हे जबाबदारी असते. असं एखाद्या पक्षामध्ये देशावर म्हणजे युनिव्हर्सली एकमतानं निर्णय होतात, परंतु आज जर विरोधी पक्षानं जर देवेंद्रजीचं स्वागत केलं मग तो पक्ष संपून जाईल. देवेंद्रजीचं, महायुतीचं सरकारचं, विरोधी पक्षाच्या नेतृत्वानं, विरोधी पक्षाच्या नेत्यानं जर धन्यवाद देवाभाऊ तुम्ही अतिशय चांगली मदत दिली म्हटलं, विरोधी पक्ष संपून जाईल. हे नेहमीच ते रस्ते तो राष्ट्रीय बाद आहे, असं विरोधी पक्षात समाधान होत नाही. शेतकरी समाधान झाले याचा आम्हाला आनंद आहे. म्हणून आम्ही सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबाचं, महाराष्ट्रातल्या महायुतीचं, आदरणीय शिंदे साहेबाचं, आदरणीय अजितदादांचं, महायुतीच्या संपूर्ण मंत्रिमंडळाचं अतिशय फार मोठ्या मनाने अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.